आज अ, ह्या उपोषणाला पंधरा दिवस झालेले आहेत आणि पंधरा दिवसामध्ये आमचे स्था जे स्थानिक जे आमचे आमदार आहेत दीपक भाई केसरकर, हे अजिबात इकडे परतून पण आले नाही. हे बघ काय चाललेलं आहे किंवा काय आमची विचारपूस करण्यासाठी अजिबात आलेले नाही. आणि दीपक भाई सांगतात की हे आंबोली माझं माहेरघर आहे. आता या माहेरच्या माणसांकडे जो अन्याय होत आहे, ज्या माहेरचे माणसं आज तुझे उपोषणाला बसलेले आहेत, तुमचं का लक्ष नाही याच्यावर? हे दीपक भाईने लक्षात घेऊन एकदा तरी भेट द्यावी अशी आमची इच्छा आहे. आणि पालकमंत्री आपले चव्हाण साहेब ते सुद्धा सिंधुदुर्ग दौऱ्यावर दोन तीन वेळा आलेले आहेत. त्यांना सगळी ही हकीकत माहीत आहेत, पण ते आले नाही. तर पालकमंत्री तुम्ही आहे, जनतेचं पालन करायचं तुमच्यावर अधिकार आहे, पण तुम्ही का आला नाही? मग आमची ही नाराजी तुम्ही दूर करण्यासाठी एकदा तरी आम्हाला भेट द्या अशी आमची इच्छा आहे. आणि हे आंदोलन जोपर्यंत ह्या बांधकामावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच चालणार, कितीही दिवस लागू दे, एवढंच सांगतो. धन्यवाद.